पालखेड बंधाऱ्यावर बिबट्यांचा मुक्त संचार, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे सावट. दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधाऱ्याजवळ गेल्या 4 ते 5 दिवसापासून बिबट्याचा वावर सुरू असून त्यामुळे परिसरातील शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावातील गोसावी मळा परिसरात हा बिबट्या वारंवार दिसत असल्याने शेतकऱ्यांची झोप उडाली आहे. मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर रोजी दुपारी आणि सायंकाळी शेतकरी रामराव गायकवाड, स्नेहल गायकवाड, संतोष गायकवाड, गोविंद गायकवाड व शरद गायकवाड यांच्या शेतात हा बिबट्या फिरताना दिसून आला. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाणे अवघड झाले असून दिवसा ढवळ्या बिबट्याच्या वावरामुळे द्राक्ष बागांवर औषध फवारणी करणेही धोकादायक ठरत आहे. परिस्थितीची गंभीरता ओळखून शेतकऱ्यांनी सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली. त्यांनी तात्काळ वन विभागाचे अधिकारी काळे यांना कळवून पिंजरा बसवण्याची मागणी केली. त्यानुसार बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी वनपाल दळवी यांच्या उपस्थितीत गोसावी मळा परिसरात पिंजरा लावण्यात आला आहे. दरम्यान बिबट्याच्या वावरामुळे निर्माण झालेल्या भीतीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी सतर्क राहावे आणि वन विभागाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी या तात्काळ प्रतिसादाबद्दल वन विभागाचे अधिकारी काळे यांचे आभार मानले आहे. UTV news, Dindori.